जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. आज मी एकटीच आहे घरी. पूर्ण काम राहिलं, पोरगं गेलं घरी, म्हणजे काही पेपर गिपर असेल त्याचा म्हणून गेलं घरी. मी एकटीच आहे. पहा पसारा किती पसारा झाला होता. हे बघा, हे भांडे घासले आत्ताच, तरी गॅ गॅसवटा पुसायचा राहिला होता, पुसायचा राहिला. हा बा, मी अजून जेवण पण केलं नाही, तशाच पोळ्या आहेत. हे बघा, आता दळण निसा लागली मी. म्हणलं दळण निसावं म्हणलं. दळण निसल्याच्या बाद हे बाई शेंगाले हे चटणीसाठी भाजली होती. माझी मुलगी म्हणली की याची करू नको. हा यातला पण हा यातला पण पसारा तसाच राहिला, झाडू मारायचा राहिला, झाडू मारायचा राहिला. आता दळण निसते. आता दळण निसल्यावर मग ते खाराचं केलं. मी संध्याकाळी आता खार करणार, संध्याकाळी खार करणार. आता मी दळण निसते.